नमस्कार. येत्या शुक्रवारी म्हणजे 21 जूनला आंतरराष्ट्रीय योगा दिवस तर आहेच, पण त्याचबरोबर स्त्रियांच्या मनामनात असलेला वटसावित्री पूजन आहे. आणि या निमित्ताने भारतीय संस्कृतीप्रमाणे स्त्री ही वडाची पूजा पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असते आणि हा सण अत्यंत उत्साहात सगळीकडे साजरा होतो. हा सण साजरा करत असतानाच एक सामाजिक उत्तरदायित्व आणि पर्यावरणाचे रक्षण म्हणून चला तर सगळ्या मैत्रिणींनो, यावेळेस एक वडाचं झाड आपण लावूया आणि ह्या झाडाचं पूजन करतानाच पुढच्या पिढीसाठी सुद्धा वडाच्या झाडाचं संवर्धन आणि ही वारसा हक्काने गिफ्ट त्यांना देऊया. खरं तर स्त्रिया ही पूजन हे त्यांच्या पतीसाठी करत असतात, पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. म्हणून लातूरकरातल्या सगळ्या पुरुषांचं पण मला असं वाटतं एक जबाबदारी आहे एक झाड लावण्याची. म्हणून लातूरमधल्या प्रत्येक व्यक्तीने, मग ते लहान मूल असो, स्त्री असेल किंवा त्याच्या मागचा कुटुंबातला प्रत्येक सदस्य असेल, यांनी शाळेत, रस्त्याच्या दुतर्फा, दवाखान्यात, मोकळ्या पटांगणात, मला तर वाटतं गॅलरीत, ज्याही ठिकाणी असेल, एक व्यक्तीने एक तरी झाड लावून ही वटसावित्री पूजन वेगळ्या आगळ्या वेगळ्या रीतीने साजरा करावा. आणि माझं लातूर हरित लातूर ही जी मोहीम आहे, या मोहिमेमध्ये आपला खारीचा सहभाग नोंदवावा. यासाठी आम्ही एक गुगल फॉर्म लिंकसुद्धा केली आहे, जी सोबत जोडली आहे. त्यामध्ये आपण या वडाच्या झाडासोबत आपला सेल्फी किंवा कुटुंबाच्या सोबत आपला फोटो नक्की अपलोड करायला विसरू नका. धन्यवाद.